ब्रह्मकमळ एक असं फूल जे वर्षातून फक्त एकदाच उमलतं, तेही रात्रीच्या शांततेत. हे फूल पाहिलं की मन थबकून जातं आणि आत्मा शांत होतो. पण ब्रह्मकमळ केवळ एक फूल नाही, ते एक संकेत आहे, एक आध्यात्मिक शक्ती आहे. चला, आज याचं गूढ जाणून घेऊया. ब्रह्मकमळ म्हणजे काय? ब्रह्मकमळ हे हिमालयात सापडणारे अत्यंत दुर्मिळ फूल आहे. याला साशुआ ओबल्लाटा म्हणतात. उत्तराखंड, हिमाचल, तिबेटमध्ये हे सापडते. हिंदू धर्मात याला पवित्र मानले जाते. हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. पुष्कळ मंदिरांमध्ये ब्रह्मकमळाचा वापर फक्त विशेष पूजा आणि तपश्चर्येसाठीच केला जातो. हे फूल रात्री फुलतं आणि सकाळी झडतं, जीवनाचं अलौकिक प्रतीक. आध्यात्मिक महत्त्व. ब्रह्मकमळ हे आत्मज्ञान, मोक्ष आणि ब्रह्मत्वाचं प्रतीक आहे. भगवद्गीतेत ब्रह्म या संकल्पनेतून प्रेरित निराकार, अखंड योगी आणि साधक याला ध्यानात ठेवून तप करतात. पवित्रता, एकाग्रता आणि आंतरिक शांततेचं ते प्रतीक. जेव्हा ब्रह्मकमळ फुलतं, तेव्हा तिथे एक सकारात्मक दिव्य ऊर्जा निर्माण होते, असं मानलं जातं. ज्योतिषशास्त्रातील दृष्टिकोन. ब्रह्मकमळाचे दर्शन यश, समाधान आणि आंतरिक जागृतीचं लक्षण समजलं जातं. ज्या राशींमध्ये चंद्र किंवा गुरु बलवान असतो, त्यांना ब्रह्मकमळाची पूजा विशेष लाभदायक. जन्मपत्रिकेत जर 12वा किंवा 8वा घर दुर्बल असेल तर ब्रह्मकमळ पूजनाने सकारात्मक ऊर्जा वाढते. ब्रह्मकमळाचा दरवर्षी एकदाच होणारा प्रसंग हा तुमच्या जीवनातील मोठ्या संधीचा संकेत देतो, असं अनेक ज्योतिषकार सांगतात. वास्तुशास्त्रात ब्रह्मकमळ. घरात ब्रह्मकमळाचे चित्र, फोटो लावल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. उत्तर पूर्व दिशेला हे चित्र लावल्यास बुद्धिवृद्धी व शांती प्राप्त होते. एखाद्या कोपऱ्यात अंधार, तणाव किंवा नकारात्मकतेचं वातावरण असेल तर तिथे ब्रह्मकमळाचा प्रभाव उपयोगी. हे वास्तुशुद्धीसाठी महत्त्वाचं मानलं जातं. भावनिक आणि मानसिक प्रभाव. ब्रह्मकमळाच्या दर्शनाने मानसिक तणाव कमी होतो. हे फूल आपणास अंतर्मुख करायला लावते. ही शांतता आपल्या जीवनातील निर्णय घेण्यासाठी मदत करते. ब्रह्मकमळ आत्म्याशी संवाद घडवून आणतं, असं मानलं जातं. पूजाविधी आणि नियम. ब्रह्मकमळ मिळाल्यास त्याचे पूजन अत्यंत शुद्धतेने करावं. हे फूल गुरुपौर्णिमा, महाशिवरात्र, गुरुवारी किंवा श्रावण सोमवारी अर्पण केल्यास विशेष पुण्य मिळतं. मंत्र ओम ब्रह्माय नमः या मंत्राचा जप करत हे अर्पण करावं. खूप लोकांना झालेला अनुभव. अनेक लोक सांगतात की ब्रह्मकमळ फुलल्याच्या रात्री त्यांना स्वप्नात दिव्य दृश्ये दिसली. काहींना त्या रात्री अचानक मानसिक समाधान आणि दिशा सापडली. काही ठिकाणी ब्रह्मकमळ फुलणं म्हणजे घरात शुभ कार्य घडणार याचा संकेत मानतात. ब्रह्मकमळ आणि पौराणिक कथा. अशी कथा आहे की ब्रह्मदेवाच्या तपश्चर्येमुळे हे फूल जन्माला आलं. विष्णूच्या नाभीतील कमळातून ब्रह्मदेवा प्रकट झाला आणि ब्रह्मकमळ त्याचा प्रतीक. ब्रह्मकमळ हे लक्ष्मीमातेचंही प्रिय फूल मानलं जातं. ब्रह्मकमळ फुलतं तेव्हा केवळ फुलंच उमलत नाही, तर त्या व्यक्तीच्या जीवनात एक नवी उमेद, एक नवीन आध्यात्मिक ऊर्जा जन्माला येते. जर तुम्हाला हे फूल पाहायचं असेल तर फक्त डोळ्यांनी नाही, हृदयाने पहा. कारण ब्रह्मकमळ हे केवळ निसर्ग नव्हे, ते एक अनुभूती आहे.